बऱ्याचदा एक दोन वेळा यायचा योग आला, पण काही कारणास्तव मला येता आलं नाही आणि त्या कार्यक्रमाला बहुतेक आई आल्या होत्या. आज जाता जाता भेट देऊ म्हणलं तर मला चैतन्य म्हणलं नाही साडेआठ पर्यंत भजन आहे आणि त्याच्यानंतर महिला सगळ्या घरी जातील. म्हटलं अरे घरी जाऊ आपण, त्यांच्या पण एकत्र असलं की जरा संवाद साधता येतो. प्रत्येकाच्या घरी दोन दोन मिनिटं आपण किती बोलणार. पण तुम्ही सगळेजण आले एवढ्या उशिरा आणि एवढ्या थंडीच्या ह्याच्यात मी सगळ्यांचा तुमचा आभार मानते. मुळात मी तर प्रचाराला आलेलीच नाही, मी आपल्या घरातल्या माणसांना भेटायला आली, मी तुम्हाला भेटायला आली. तुम्ही बाहेर प्रचार करणार होते, मी तुमच्याकडे काय येऊन प्रचार करणार आहे. त्याच्यामुळे मला एक तुम्हाला सांगायचं का तालुकाभर फिरतोय, सगळीकडे खूप चांगलं वातावरण आहे, अतुलदादांचं सगळीकडे कौतुक करतायत, काम होत आहेत. विरोधकांकडे बघितलं तर दोन मुद्दे आहेत फक्त बोलायला, त्याच्याशिवाय वेगळं दुसरं काहीच बोलत नाही, गद्दार आणि आम्ही निष्ठा. पण मला या मुद्द्यावरती तुम्हाला एक सगळ्यांना सांगायचं आहे की गेले चाळीस वर्ष गेले चाळीस वर्ष आपण घड्याळ या एकाच चिन्हावर लढतोय. आपण निवडून येऊ नाही तर पडू नाही तर काही होऊ, आपण बाकीच्यांसारखं तिकीट तिकडनं नाही मिळालं म्हणून तिकडं, तिकडून नाही मिळालं म्हणून तिकडं असं आपण कधी केलं नाही. पवार साहेब आपलेच आहेत. जेव्हा सुरुवातीला अतुलदादा दोन हजार एकोणीसला आमदार झाले, त्याच्यानंतर मला असं वाटतं की अडीच वर्ष कोरोनाचा काळ होता, त्याच्यामुळे बरीच कामं रखडली होती. सगळा जो काही निधी होता तो आरोग्य खात्याकडे वर्ग होत होता, कारण का बरेच त्या गोष्टीची तेव्हा गरज होती की बाबा माणूस पहिले जगला पाहिजे मग बाकीच्या गोष्टी होत्या. त्याच्यानंतर वर्षभरात सत्तांतर झालं, जी काही सगळी कामं मंजूर झालेली होती त्या सगळ्याच्यावरती स्टे आला. पण जेव्हा मग हे दुसरं सत्तांतर झालं अजितदादांचं, तेव्हा अतुलदादांनी निर्णय घेतला होता की मी तटस्थ राहणार, मी कुणाच्याच बाजूने नाही. म्हणजे सगळ्या आमदारांमध्ये अतुलदादा असे एकमेव आमदार होते की ते म्हणले मी कुणाच्याच बाजूने, हे दोघंही माझे, मी निर्णय घेणार. आणि तो निर्णय घेतल्यानंतर आपण एक सात आठ महिने आपण तटस्थ होतो. पण जेव्हा हे सात आठ महिने लोक आपल्याकडे कामं घेऊन येत होती की आमची कामं झाली पाहिजे, तेव्हा लोकांना कामं करताना वरती कोण आहे काही घेणं देणं नसतं, आमचं काम झालं पाहिजे, आपलं गावातलं काम झालं पाहिजे, माझ्या घरातलं काम झालं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे रोज लोक आपल्याकडे काम घेऊन यायची. आणि एक वेळ अशी आली की आपल्याला जेव्हा लोकांनी या जबाबदारीच्या खुर्चीवर बसवलेलं आहे आणि गेले पाच वर्षामध्ये कोरोनाचा काळ असेल, मध्ये सत्तांतर झालं असेल, आपण काही काम करू शकलो नाही, आपल्याला लोकांनी पाच वर्षासाठी निवडून दिलेले, आपली जबाबदारी आहे आणि याची जाणीव ठेवून आपल्याला अजितदादांना पाठिंबा द्यायला लागेल. या सगळ्या याच्यामध्ये मला असं वाटतं की एक पाच वर्षाची जी काही सगळी चार वर्षाची कमी होती ती आपण एका वर्षभरात भरून काढली. मी दोन हजार एकोणीसला सुद्धा प्रचार केलेला आहे. दोन हजार एकोणीसला प्रचार करताना गावोगावी फिरताना किती घाण होती, रस्ते किती खराब होते वाड्या वस्त्यांवरचे आणि चिखल सगळीकडे गवत उगवलेलं. पण आता जेव्हा मी सगळ्या वाड्या वस्त्यांवरती फिरते मला जाणवतं की किती सगळीकडे स्वच्छता आहे आणि किती एक व्यवस्थितपणा आलेला आहे. त्याच्यामुळे एक माझं असं म्हणणं आहे की आपलं वरच्यांचं पटलं नाही तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये आपला दोष नाहीये, सगळे आपलेच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही बाहेर सगळीकडे सांगताना की जो माणूस चाळीस वर्ष एकाच तिकिटावर लढतोय, एकाच चिन्हावर लढतोय, तो खरा निष्ठावान काय, बाकीच्यांनी उड्या मारून इकडून ते उडून गेले ते खरे निष्ठावान. मला असं वाटतं की पवार साहेबांचा विचार हा आपल्या रक्तात आहे, हा आपल्या कृतीमध्ये. यांनी त्यांनी इकडून तिकडून पक्षातून उड्या मारून काही एका दिवसात काय पवार साहेबांच्या विचाराचे होऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण, आपण महिला भगिनी आहेत किंवा बाकीचे सगळे आहेत, तुम्ही सगळीकडे बाहेर प्रचार करतातच. आपल्या माहेरी असतील, मैत्रिणी असतील, बहिणी असतील, आपला विस्तार खूप मोठा असतो. म्हणजे आपल्याला बहीण जरी असलं तरी बहिणीकडचे सासरकडची मंडळी सगळी आपली होऊन जातात. माहेर तुम्ही सगळ्यांनी, मला वैयक्तिक तुम्हाला सांगायचं की सगळीकडे फोन करून अतुलदादांना मतदान करायची विनंती करा. आपण आपल्यात तर आहेतच, आपण आपल्यात एकमेकांना सांगतोच आहे, पण आपले जे माहेरचे असतील, भाऊ असतील, वहिन्या असतील, त्यांचे माहेरचे असतील, अशी साखळी जोडत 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 सगळ्यांनी अतुलदादांचा प्रचार केलायचा करायचा. राहिलेले शेवटचे पाच दिवस, खूप काही दिवस राहिले, अठरा तारखेला तर मतदान आहे. त्याच्यामुळे अठरा तारखेपर्यंत थोडंसं सहकार्य करा. सहकार्य करा सांगायची गरज नाही, तुम्ही सगळे मनापासून इथे एवढे तुम्ही इतक्या रात्री उपस्थित राहिले त्याच्यावरूनच मला कळलं की मला तुम्हाला काही विनंती करायची गरज नाहीये, पण एक धावती भेट आपल्या लोकांकडे पण झाली पाहिजे म्हणून मी आली आहे. एकदा निवडणूक झाल्यानंतर एकदा निवांत परत कधीतरी भेट घ्यायला जेव्हा आपल्याला सगळेजण भेटतील. उशीर पण खूप झालेला आहे, आम्हालाही पुढे जायचंय. तुम्ही सगळेजण इथे आले, मी सगळ्यांचा आभार मानते आणि सगळ्यांनी आपापल्या परीने एक पाच दिवस सगळीकडे प्रचार करावा एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.